मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील सुंदर राम मंदिर समितीच्या वतीनं श्रीराम उत्सव मूर्तींची शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी श्रीराम आनंद सोहळा देखील संपन्न होणार आहे. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्तानं येवल्यातील श्रीराम सुंदरराम मंदिर समितीच्या वतीनं 5 दिवसांचा श्रीराम आनंद सोहळा साजरा होत असून या सोहळ्याची सुरुवात श्रीराम उत्सव मूर्तींची शोभायात्रेने झाली. दिनांक 19, दिनांक 20 आणि दिनांक 21 या 3 दिवशी सुंदरराम मंदिरात प्रवचन आयोजित करण्यात आले असून दिनांक 22 जानेवारी रोजी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच अयोध्येतील श्रीराम मंदिर सोहळ्याचे थेट प्रक्षेपण LED स्क्रीनवर केले जाणार आहे. यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाणार आहे. रात्री भजन संध्येचा कार्यक्रम होणार असून अशी माहिती सुंदरराम मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. दरम्यान येवल्यातील आजच्या शोभायात्रेदरम्यान महिलांनी प्रभू श्रीरामाच्या नाव असलेल्या भगव्या टोप्या तसेच भगव्या साड्या घालून भजन करत शोभायात्रेला रंगत आणली. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जय श्रीराम. अयोध्येमध्ये रामरायाची प्राणप्रतिष्ठा होती, त्यानिमित्ताने येवल्यातल्या सुंदरराम मंदिरात 5 दिवसाचा उत्सव साजरा करत आहोत आपण. आणि या उत्सवांतर्गत आज पहिला दिवस शोभायात्रेने या कार्यक्रमाची सुरुवात होते. उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवस प्रवचनाचा कार्यक्रम आहे. 22 तारखेला कीर्तन आहे आणि अयोध्येचं जे लाईव्ह प्रक्षेपण आहे आपण त्या ठिकाणी LED स्क्रीनवर दाखवणार आहे. अयोध्येला जी आरती होणार आहे त्यावेळेस तिथे राम मंदिरात आरती होईल आणि प्रसादाचं वाटप होईल, असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. जे रात्री राजू माऊली यांचं भजन संध्या ठेवलेली आहे, असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. जय श्रीराम.
जे रामा स्थापना होणार आहे त्या निमित्ताने गावामध्ये एक वातावरण निर्मिती व्हावी म्हणून ही मिरवणूक आहे. वातावरण निर्मिती करताय अशीच मिरवणूक. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे 3 दिवस इथल्या सुंदर राम मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, त्याकरता सर्वांनी यावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मेसर्स बनकर पाटील पेट्रोलियम संचलित रिलायन्स जिओ पेट्रोल पंप. येवला शहरात पहिल्यांदाच रिलायन्स कंपनीचे दर्जेदार ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजीयुक्त पॉवर पेट्रोल आणि डिझेल आता मार्केट रेटमध्ये. ठिकाण Reliance Jio BP petrol pump, Nagar Manmad महामार्ग, बाभुळगाव खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.